महापालिका प्रशासनाने शहरातील छत्तीस रस्ते आणि जागांवर पे अँड पार्क मंजूर करत त्यासाठी नाशिक येथील खाजगी संस्थेची नियुक्ती केली आहे. मागील वर्षी महासभेत या पार्किंग धोरणाला मंजुरी देण्यात आली. त्यानुसार निविदा काढून खाजगी संस्थेला कार्यारंभ आदेश देण्यात आला. यामुळे नागरिकांना आता शहरातील प्रमुख रस्त्यांवर आणि निश्चित केलेल्या खुल्या जागांवर पार्किंगसाठी शुल्क द्यावे लागणार आहे. दुचाकीसाठी प्रतितास पाच रुपये आणि चारचाकी वाहनांसाठी प्रतितास दहा रुपये शुल्क निश्चित करण्यात आले. दरम्यान या व्यतिरिक्त जीएसटी अतिरिक्त द्यावा लागणार आहे. वाहतूक समस्येअभावी निर्माण होणारी समस्या भविष्यात आणखी गंभीर होण्याची शक्यता असल्याने महापालिका प्रशासनाने पार्किज मोबिलिटी प्रायव्हेट लिमिटेड या खाजगी एजन्सीमार्फत सर्वेक्षण करून no parking zone, no hawker zone, समविषम सशुल्क पार्किंग, एकेरी वाहतूक, महापालिकेच्या मोकळ्या जागेत पे अँड पार्क आदींच्या नियोजनाचा प्रकल्प अहवाल तयार केला. महासभेत मंजुरी देण्यात आल्यावर निविदा प्रक्रिया होऊन खाजगी संस्थेला पार्किंग शुल्क वसुलीचा ठेका देण्यात आला. यातून महापालिकेला पाच वर्षात एकवीस पॉईंट पंच्याहत्तर लक्ष रुपये रॉयल्टी मिळणार आहे. निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर याची अंमलबजावणी होणार असल्याचे सांगण्यात आले.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.